नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदांचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणीनंतरची निवड यादी देखील प्रसिद्ध होत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या जॉईनिंग संदर्भातची अपडेट. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेपूर्वी कंत्राटी ग्रामसेवकांना नियुक्तीचे आदेश जे आहे ते देण्यात येणार आहेत. 52 पदांची निवड तसेच 2 दिवस जिल्हा परिषदेमध्ये होणार आहे पात्र उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची चिन्हे आहेत. आचारसंहिता लागल्यास कंत्राटी ग्रामसेवक उमेदवारांचे नियुक्ती आदेश लांबणीवर पडू शकतात. त्यामुळे दिनांक 30 सप्टेंबर व 1 ऑक्टोबर रोजी 2 दिवस जिल्हा परिषदेमध्ये पात्र उमेदवारांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. त्यानंतर लवकरच नियुक्तीचे आदेश प्रशासनाच्या हालचालींना नियुक्तीचे आदेश देण्याचा प्रशासनाच्या हालचालींना या ठिकाणी वेग आलेला आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार जे काही तुम्हाला जॉईनिंगचे आदेश आहेत विधानसभा आचारसंहितेपूर्वीच तुम्हाला देण्यात येणार आहेत. जिल्हा परिषदेअंतर्गत सन 2023-24 या वर्षामध्ये झालेल्या सरळसेवा पदभरतीमध्ये कंत्राटी ग्रामसेवक अनुसूचित क्षेत्राबाहेरील नॉन पेसा या पदाचा निकाल जाहीर करण्यात आला. निकालानुसार तात्पुरती 52 पदांची निवड यादी व प्रतीक्षा यादी जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावरती वार सोमवारी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि त्यानुसार जे उमेदवार ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे अशा उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी ही दिनांक 30 सप्टेंबर व 1 ऑक्टोबर रोजी ठीक सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद सभागृहामध्ये उपस्थित राहून तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्रे पडताळणी करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर 52 जागांसाठी निवड व प्रतीक्षा यादीतील 198 उमेदवारांना कागदपत्रे तपासणी करण्यात किंवा कागदपत्रे तपासणी करण्याकरिता बोलवण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेअंतर्गत विविध संवर्गांसाठी पदभरती प्रक्रिया या ठिकाणी राबविण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा लोकसभा निवडणुकीमुळे नियुक्तीचे आदेश देण्यासाठी आचारसंहिता स्थितील होण्याची प्रतीक्षा जिल्हा परिषद प्रशासनाला करावी लागली होती आणि आता विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पुन्हा अशी वेळ येऊ नये यासाठी सामान्य प्रशासन विभाग कामाला लागले आहे. कागदपत्रांच्या तपासणीनंतर पात्र उमेदवारांना लवकरच नियुक्तीचे आदेश जे आहेत देण्यात येणार आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदांचा बाबत या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची अपडेट देखील या ठिकाणी आलेली आहे. पहा, पेसा क्षेत्रातील 109 पदे कंत्राटी ग्रामसेवकांची 109 पदे पेसा क्षेत्रातील आहेत व बिगर पेसा क्षेत्रात 52 पदे आहेत. पेसा क्षेत्रातील व बिगर पेसा क्षेत्रातील असे मिळून एकूण 161 पदे आहेत. मात्र पेसा क्षेत्रातील पदे हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर शासनाकडून प्राप्त निर्देशानंतर भरण्यात येणार आहेत. सध्या केवळ 52 पदांची निवड व प्रतीक्षा यादीतून प्रक्रिया ही पार पडणार आहे. ठीक आहे, तर पहा, उमेदवारांना प्रत्यक्ष आदेशाची प्रतीक्षा या ठिकाणी आहे. जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवकांना नियुक्तीचे आदेश देण्यासाठी प्रशासन कामी लागले आहे. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना प्रत्यक्ष नियुक्तीचे आदेश कधी मिळेल याची प्रतीक्षा व उत्सुकता सर्वच उमेदवारांना या ठिकाणी लागलेली आहे. ठीक आहे, तर पहा, त्यानुसार पहा, जी काही अपडेट या ठिकाणी लोकमत न्यूजपेपरमध्ये प्रकाशित करण्यात आलेली आहे त्यानुसार आचारसंहितेपूर्वीच विद्यार्थी मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक या पदाकरिता तुमच्या हातामध्ये नियुक्तीचे ऑर्डर किंवा जॉईनिंग संदर्भाचे आदेश जे आहे ते तुम्हाला देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर पहा, ही अपडेट आलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील इतर जिल्हा परिषद भरती संदर्भाचे तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. त्या कमेंट्सचा रिप्लाय माझ्याकडून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये.